यश मिळवण्यासाठी आयुष्यात मोठे ध्येय ठेवा, आदित्य वावरे. श्रीराम विद्यालय ढोरजळगाव येथे दहावी विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. आयुष्यात महत्त्वाचे टप्पे ओळखा व त्याला सामोरे जा. शिक्षक विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन करूनच घडवत असतात. विद्यालये ही व्यक्तिमत्व विकासासाठी महत्त्वाचे केंद्र आहे, असे प्रतिपादन मुख्याधिकारी आदित्य वावरे यांनी केले. ढोरजळगाव येथील श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय येथे आयोजित इयत्ता दहावी विद्यार्थ्यांचा निरोप व सदिच्छा समारंभ प्रसंगी ते बोलत होते. श्रीराम माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार पंचवीस साठी प्रविष्ट विद्यार्थ्यांचा निरोप व सदिच्छा समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभहस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. आपल्या मनोगतात ते पुढे म्हणाले की विद्यार्थ्यांनी छोटे लक्ष ठेवू नये. ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात परिपूर्ण व्हा. यश मिळवण्यासाठी आयुष्यात मोठे ध्येय ठेवा, असे मत मांडून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. दुसरे प्रमुख अतिथी जिल्हा परिषद केंद्र प्रमुख श्री ननवरे साहेब यांनीही आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की आपण आपल्या आयुष्यात रामायण व महाभारत हे पाहिलेले व ऐकलेले आहे. यातील दाखले देत यातील विचार आत्मसात करण्यास सांगितले. आपल्या शिक्षकांना वंदन करा, असे मत मांडून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. शिक्षक मनोगत श्री संजय पवार यांनी विद्यार्थ्यांना जीवनामध्ये परीक्षा अविरत द्याव्या लागतात, त्यास धैर्याने सामोरे जा. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पहा. आपला आत्मविश्वास वाढवा. योग्य मित्रांच्या सहवासात राहा, म्हणजे समस्या निर्माण होणार नाहीत. कॉपीमुक्त व भयमुक्त वातावरणात परीक्षेला सामोरे जा, असे सांगून सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यालयाचे प्राचार्य संजय चेमटे यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की एकात्मतेची ज्योत पेटवून समाजात स्थान निर्माण करा. प्रत्येक व्यक्ती आयुष्यभर विद्यार्थी असतो. अनुभवातून शिकत राहा. विद्यार्थी उच्च पदावर गेल्यावर आमची मान उंचावते. आपल्या गुरूंनी केलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे अभ्यास करून भयमुक्त व कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा द्या, असे मत मांडून सर्व विद्यार्थ्यांना येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रम प्रसंगी इयत्ता दहावीच्या युवराज फुलमाळी, श्रद्धा मतकर, प्राची पाटेकर, आदित्य गाडगे, श्रद्धा आव्हाड व आरती वांढेकर इत्यादी विद्यार्थिनींनी आपली मनोगत व्यक्त केली.
या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मुख्याधिकारी नगर परिषद श्री आदित्य वावरे, केंद्र प्रमुख ननवरे साहेब, प्राचार्य संजय चेमटे, पर्यवेक्षक सुनील जायभाये, केंद्र संचालक पांडुरंग व्यवहारे, राम काटे, शंकर खोले, सुधाकर आल्हाट, अशोक जाधव, संजय पवार, अमोल भालसिंग यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व अध्यक्षीय सूचना समीक्षा उकिरडे हिने मांडली, तर सूत्रसंचालन रुपाली उकिरडे यांनी केले. आभार अनुष्का डाके हिने मानले. संपूर्ण आढावा घेतलाय जिल्हा प्रतिनिधी भारत भालेराव यांनी.